आज आपण बघणार आहे जे दिव्यांगासाठी महानगरपालिका, नगरपालिका, ग्रामपंचायतमध्ये निधी येतो, हा प्रत्येक वर्षी दरवर्षी वाढत असतो. त्यानुसारच दिव्यांगांना जो मागच्या वर्षी निधी भेटला होता त्याच प्रकारे निधी दिला जातो. तसेच एक गोष्ट म्हणजे आजचीच की प्रहार दिव्यांग संघटना यांनी कन्नड तालुक्यात म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये कन्नड तालुक्यात प्रहार दिव्यांग संघटनेने यांनी नगरपालिकेला निवेदन दिलेले आहे की जो आमचा मागच्या वर्षीचा 5% निधी होता 23-24चा, त्याचप्रमाणे आम्हाला 24-25 यांचा निधी नको, कारण की हा निधी प्रत्येक वर्षी वाढतच चालला आहे. तर आम्हाला निधी द्यावा, तो निधी वाढून द्या थोडा, याचंच निवेदन देण्यात आलं आहे आज. प्रहार दिव्यांग संघटना कन्नड शहर, तालुका कन्नड सर्व दिव्यांग बांधवांच्या वतीने कन्नड नगरपरिषद मुख्य अधिकारी साहेब यांना 5% निधी बाबत निवेदन देण्यात आलं. म्हणजे आजच्या तारखेत त्या नगरपालिकेमध्ये निवेदन देण्यात आलेलं आहे. ते निवेदन असं होतं, बेरोजगारी व दिवसेंदिवस वाढणाऱ्या महागाईमुळे दिव्यांग त्रस्त आहे. हे तर खरं आहे की जे दिनदवळ्या महागाई वाढत आहे त्यांनी दिव्यांग त्रस्त आहे पहिलेच, कारण की पेन्शन पण वेळेवर येत नाही. तर त्यांनी असं म्हटलं आहे, कन्नड महानगरपालिका परिषदकडून दरवर्षी 1500 ते 2000 रुपये हे दिव्यांगांना मिळत असते. म्हणजे कन्नडमध्ये जे पण नगरपालिका आहे त्यांना 1500 किंवा 2000 रुपये आर्थिक सहाय्य हे 5% निधीमधून मिळत असते. पण त्यांचं असं म्हणणं आहे आणि हे पैसे त्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट जमा होते. जे पण ज्यांनी नगर परिषदमध्ये नोंदणी केली असेल ऑनलाईन, त्यांचे डायरेक्ट नगरपालिकेमधून डायरेक्ट त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होते. पण त्यांचं असं म्हणणं होतं की 2024-25 पासून 5% निधी हा वाढवण्यात यावा. म्हणजे जो पण तुम्हाला सांगितलं, मी पहिलेच सांगितलं, 24-25मध्ये तुम्हाला जर 2000 भेटले असेल तर 24-25मध्ये तुम्हाला त्याहून जास्त निधी भेटायला पाहिजे, तसं 3000 4000, कारण की नगरपालिकामध्ये प्रत्येक वर्षी कर वाढ होतच असते. त्यानुसारच आपल्याला त्या 5% निधीतून आपल्याला निधी मिळत असतो. 5% निधी जेवढं पण कर होणार त्या, जसं तुम्ही समजा आपलं कर 100% झालं आहे, त्यामधून 5% जर काढलं तुम्ही तर 5 रुपये होतात. तसेच तुम्ही पकडून घ्या तुमचे महानगरपालिकेचं, नगरपालिकेचं, ग्रामपंचायतचं किती टॅक्स पूर्ण जमा होते, त्यानुसारच आपल्याला त्यामधून 5% कर दिल्या जाते. तुम्हाला एक समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे मी.
तो समजला असेल तुम्हाला काश. त्यानंतर तुम्ही समोर पहा, त्यांची 24-25 पासून 5% निधीत रकमात वाढ करण्यात यावी, यासाठी प्रहार दिव्यांग श्री बाळासाहेब दवळी शहराध्यक्ष यांनी आणि कल्याण शिंदे हे पण त्यांच्यासोबत होते, सोबतच होते आणि यांनी सर्व नगरपालिकेला निवेदन दिलं होतं. त्या निवेदनमध्ये खूप सारे दिव्यांग बांधव होते त्यांच्यासोबत. त्यांनी असं म्हटलं होतं की त्यांच्या नेतृत्वाखाली नगरपरिषद जो मुख्य असतो साहेब म्हणजे तहसीलदार यांना निवेदन दिलं आहे. तर तत्पर लवकरात लवकर प्रहार दिव्यांग संघटना कन्नड शहर कार्यकारिणी स्थापना करून प्रहार दिव्यांग जनजागृती अभियान शहरातील दिव्यांगांची नव्याने नोंदणी करून घ्यावी, असं पण दिव्यांग बांधवांनी म्हटलं आहे. जेवढे पण कन्नड जिल्ह्यातले दिव्यांग असन, जे महानगरपालिकेमध्ये येत असन, त्यांनी महानगरपालिकेमध्ये लवकरात लवकर, जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर तुम्ही नोंदणी करून घ्यावी, कारण की तुमचा पण निधी ऑनलाईन पद्धतीनंच तुम्हाला मिळणार आहे. आणि असे म्हणणे श्री बाळासाहेब दवळी साहेबांचे आहे आणि त्यांच्यासोबत कल्याण शिंदे यांचे पण म्हणणे आहे, जेवढे पण दिव्यांग बांधव कन्नड शहरामध्ये असन, तालुक्यामध्ये, त्यांनी नोंदणी करून घ्यावी. आणि त्यांनी त्यांच्यासोबत जे पण सहभागी होते त्यांचे नाव याप्रमाणे आहे: श्री राजू गाडे, ज्ञानेश्वर दापके, श्री कारभारी जाधव, श्री गणेश दारुणकर, श्री संतोष जाधव, श्री दीपक वायडे, लता पवार, गफ्फार शेख व इतर प्रहार सेवक कार्यकर्ते उपस्थित होते त्यांच्यासोबत. त्यांनी खूप चांगलं काम केलं आहे. असेच प्रत्येकाने आपल्या नगरपालिका, महानगरपालिकेला निवेदन द्यावे. जेवढे पण संघटना असेल, प्रहार दिव्यांग संघटना आणि कोणत्या पण अशा महाराष्ट्रामध्ये विविध संघटना आहेत, त्यांनी स्वतःच जाऊन महानगरपालिका किंवा ग्रामपंचायत असेल त्यांना निवेदन द्यावे, कारण की आपला निधी 5% निधी हा दरवर्षी वाढत असतो. जेवढे पण दिव्यांग असेल त्यांनी ग्रामपंचायत, महानगरपालिका, नगरपालिका यामध्ये नोंदणी करणं खूप गरजेचं आहे, कारण की नोंदणीच आपली झाली नाही तर आपल्याला 5% निधीचा लाभ मिळणार नाही. तर सर्व दिव्यांगांना अशी विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर जाऊन ग्रामपंचायतमध्ये किंवा नगरपरिषद किंवा महानगरपालिकामध्ये नोंदणी करून घ्यावी. आणि आजचा व्हिडिओ इथेच समाप्त करतो. धन्यवाद मित्रांनो.